नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव प्रकाश वाघमारे आणि आपलं स्वागत आहे यूट्यूब चॅनल medical collection यामध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आकृती मोजायचं, म्हणजे नंबर ऑफ एक्झाममध्ये काय येतं की बाबा त्रिकोण किती, चौकोन किती, या प्रकारचे आपल्याला क्वेश्चन्स येत असतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करू शकतो त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. त्यामधला फर्स्ट प्रकार बघायचा आपल्याला की त्रिकोण मोजणे. त्रिकोण मोजणे म्हणजे जरा त्रिकोणचा जर क्वेश्चन आला की ट्रायंगलची काउंटिंग कशा पद्धतीने करायची, किंवा क्वेश्चन आला की यामध्ये किती ट्रायंगल असतील, तर त्या तो आलेला क्वेश्चन आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. तर फर्स्ट ऑफ ऑल त्रिकोण म्हणजे काय, तर त्रिकोण म्हणजे अशी डायग्राम ज्याला तीन कोन प्रेझेंट असतात. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो, त्रिकोण असं म्हणतो. मग आता एक्झाममध्ये नंबर ऑफ टाईपचे क्वेश्चन येतात, त्यामधला फर्स्ट टाईप्स कसा येतो बघा. समजा हा एक त्रिकोण आहे, तर असं विचारतात की यामध्ये किती त्रिकोण असतील, तर नॉर्मली असतं यामध्ये एक. त्यानंतर बघा अशा पद्धतीचा जर क्वेश्चन आला, त्यानंतर अशा पद्धतीने जर विचारलं तर यामध्ये काय होणार, 1 2 3 4 आणि हा बाहेरचा एक. ठीक आहे, अशा 5 प्रकारचे म्हणजे 5 त्रिकोण या ठिकाणी प्रेझेंट आहेत. ठीक आहे, त्यानंतर काय बघा, त्यानंतर कशा पद्धतीने येतं, जर अशा पद्धतीचा क्वेश्चन आला म्हणजे एक त्रिकोण, दोन त्रिकोण आणि हा तीन त्रिकोण, मग या ठिकाणी काय करायचं, सर्वात बाहेरचा हा त्रिकोण, त्यानंतर जेवढे त्रिकोण आले त्यानंतर फॉर एक्झाम्पल हा एक वाला, त्यानंतर जो दुसरा आहे तिथे 4 ॲड करायचे, त्यानंतर जे मधला आहे 3 आला त्यासाठी 4 ॲड करायचे. जर असे आपण याचं टोटल केलं तर यामध्ये आपल्याला 9 त्रिकोण पाहायला मिळतील. त्यानंतर त्यांनी असे किती जरी त्रिकोण ॲड करत गेले, त्यांनी असे किती जरी त्रिकोण ॲड करत गेले तर सिंपल फॉर्म्युला आहे, बाहेरचा एक, त्यानंतर या त्रिकोणचे 4, त्यानंतर या त्रिकोणचे 4 आणि त्यानंतर एकदम मधल्या त्रिकोणचे 4. म्हणजे जर असे आपण काउंट केले तर 4 1 4, 4 2 8, 4 3 12 आणि 1 13 त्रिकोण या ठिकाणी यामध्ये प्रेझेंट असतील. हे झाला एक टाईप. ठीक आहे, त्यानंतर दुसऱ्या टाईपचा कसा क्वेश्चन येतो बघा. दुसऱ्या टाईपचा क्वेश्चन कसा येतो, विचारतात की बाबा असं त्रिकोण देतात. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल यामध्ये असे एक ड्रॉ लाईन केली म्हणजे काय झालं, यामध्ये 2 त्रिकोण तयार झाले. तर आपण काउंट जर केलं तर 1 2 आणि हा बाहेरचा एक. ठीक आहे, हा जो बाहेरचा आहे तो 3. जर असं विचारलं त्यांनी की यामध्ये किती त्रिकोण प्रेझेंट आहेत. तर काय करायचं, 1 2 3 अशी नंबरिंग द्यायची, म्हणजे जे खालची बेस लाईन आहे त्या ठिकाणी नंबरिंग द्यायची आणि त्या ठिकाणी जे शेवटचा अंक आहे त्याला त्याच्या समोरच्या अंकानं मल्टिप्लाय करून खाली 2 ने डिवाइड करायचं. मग याचं किती येणार, 4 त्रिकम 12 भागिले 2 केलं तर याचा आन्सर येणार 6, म्हणजे यामध्ये 6 त्रिकोण प्रेझेंट आहेत. त्यानंतर कसं विचारतात, फॉर एक्झाम्पल जर त्यांनी असं विचारलं या ठिकाणी किती त्रिकोण प्रेझेंट आहेत, तर सिम्पली जे सांगितलं मी त्याप्रमाणे सॉल्व्ह करायचं. 4 आहेत, 4ला त्याच्या पुढच्या संख्येने मल्टिप्लाय करायचं, डिवायडेड बाय 2, म्हणजे काय 20 डिवायडेड बाय 2, याचा आन्सर किती येणार 10. त्यानंतर कशा पद्धतीने विचारतात बघा. त्यानंतर ते काय करतात, ठीक आहे, अशा पद्धतीने जर विचारलं आणि त्यांनी मधीच एक लाईन ऍड केली म्हणजे काय होणार, खालचा बेस धरायचा 1 2 3 4, या ठिकाणी बघितलं आपण सेम 4 × 5 डिवायडेड बाय 2 म्हणजे 20 बाय 2 बराबर 10. मग काय झालं, खालच्या लाईनचे आले 10, त्यानंतर वरच्या लाईनचं सेम 1 2 3 आणि 4, मग सेम वरच्या लाईनचे किती येणार 10, म्हणजे हे 10 आणि हे 10 दोघांचे मिळून टोटल होतात 20. तर अशा पद्धतीनं हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा. त्यानंतर याच्यामध्ये आणखी कोणता टाईप येऊ शकतो, काही ठिकाणी काय करतात पहा, फॉर एक्झाम्पल असा क्वेश्चन देतात, ही पूर्ण लाईन देतात, त्यानंतर ही हाफ लाईन देतात किंवा ही हाफ लाईन देतात. मग अशा ठिकाणी काय करायचं, हे 1 2 3 4 सेम जे आपण केलं होतं ते 4 × 5 डिवायडेड बाय 2 याचा आन्सर येतो 10. त्यानंतर सेम 1 2 3, मग आता इथं इथपर्यंतच, सॉरी ही पूर्ण लाईन केलेली आहे, याचे परत किती येणार 10. त्यानंतर आता या बेसचे झाले, या बेसचे झाले, त्यानंतर थर्ड वाला बेस घ्यायचा 1 2 3, या ठिकाणी काय करायचं, सेम 3 न 4 ला मल्टिप्लाय करायचं डिवाइड बाय 2, याचा आन्सर किती येणार 6. त्यानंतर या ठिकाणी बघा 1 2 3 याचे 6, म्हणजे बघा ही 4 याचे 10, त्यानंतर या ठिकाणचे 10 आणि या ठिकाणचे 6 आणि वरचे 6, म्हणजे 10 20 26 आणि 6 32 या ठिकाणी या ट्रायंगल म्हणजे एकूण त्रिकोण प्रेझेंट आहेत. जर अशा पद्धतीचा क्वेश्चन तुम्हाला जर क्वेश्चन मध्ये विचारला, पेपरमध्ये विचारला, नंबर ऑफ टाईपच्या एक्झाममध्ये TCS आणि IBPSच्या पॅटर्नमध्ये हा क्वेश्चन विचारण्याचे चान्सेस जास्त आहेत. जर अशा पद्धतीने क्वेश्चन विचारला तर तुम्ही हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि गरजू विद्यार्थ्याला शेअर करा. Thank you.